कोसारी ता.जत जि.सांगली येथील हायस्कूलच्या तांदळावर चोरट्यांनी मारला डल्ला, चारशे किलो तांदळाची केली चोरी. जत तालुक्यातील कोसारी येथील न्यू इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांकरिता असलेल्या मध्यान्ह पोषण आहाराचा चारशे किलो तांदळावरती चोरट्याने डल्ला मारला असून याबाबत शाळेचे मुख्याध्यापक भीमसेन नागणे यांनी जत पोलिसात तक्रार दिली आहे. याबाबत जत पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून न्यू इंग्लिश स्कूल कोसारी या प्रशालेत पाचवी ते आठवीचे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात. शासनाच्या मध्यान्ह पोषण आहार योजनेअंतर्गत तांदूळ शिजवून दिला जातो. याकरिता शासनाने दिलेला तांदूळ प्रशालेतील व्हरांड्यातील कोठीमध्ये साठा केलेला होता. शनिवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारात शाळा उघडत असताना तांदळाच्या कोठीचे कुलूप तुटलेले दिसले. शालेय परिसरात तांदळाचा इतरत्र शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तांदूळ सापडला नाही. त्यामुळे मुख्याध्यापकांनी जत पोलिसात फिर्याद दिली असून तांदूळ चोरणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी जेरबंद करावे अशी मागणी या परिसरातील अनेक पालकांनी व शिक्षकांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.